ओम नमः शिवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, मंत्रमूलं गुरुर्पदम्. शिवो बंधु शिवो गुरुः शिवो देव शरीरिणाम. आजच्या या आपल्या भागामध्ये या पृथ्वी तलावर भगवान श्री शिवशंकर हे लिंग स्वरूपामध्ये कधी आले, केव्हापासून आपण त्यांच्या लिंगाची पूजा करतो, याबाबत आपण आज शिवपुरा महापुराणातील कथेमध्ये पाहणार असून, एकेकाळी भगवान महाविष्णू नारायण क्षीरसागरामध्ये माता लक्ष्मी सहित शेषाच्या अंतरलेल्या अंथरुणावर शयन करीत असताना स्वतः ब्रह्माजी त्यांच्याकडे गेले आणि भगवान महाविष्णू नारायण यांना, हे पुत्र, उठ, मला पहा, मी तुझा ईश्वर आलेलो आहे. असे बोलल्यानंतर भगवान महाविष्णू नारायण यांना ब्रह्मदेवाचा राग आला, परंतु त्यांनी आपला स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवून ब्रह्मदेव यांना, हे पुत्र, तुझे कल्याण असो असे म्हणून मी तुमचा पिता आहे असे बोलले असताना ब्रह्माजींना भगवान महाविष्णू नारायण यांचे वाक्य बरोबर वाटले नाही. त्यावर ब्रह्माजी भगवान महाविष्णू नारायण यांना म्हणतात, हे नारायण, वेळेनुसार तुम्हाला आता अभिमान आलेला आहे. मी पृथ्वीचा संरक्षक आहे आणि मी स्वतः या जगाचा पितामह आहे. तेव्हा भगवान महाविष्णू नारायण यांनी ब्रह्मदेव यांना, हे ब्रह्मा, तुम्ही माझ्या नाभी कमलापासून निर्माण झालेले असून रजोगुणामुळे तुमची बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे असे नारायण यांनी बोलल्यानंतर ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. ब्रह्मदेव हंस आणि भगवान महाविष्णू नारायण गरुड या आपल्या दोन्ही वाहनावर बसून आपसामध्ये युद्ध करत होते. त्यांचे युद्ध चालू झाल्यानंतर देवलोक सर्वजण त्यांचे युद्ध पाहत असताना काही देवगण बाबा भोलेनाथ भगवान श्री शिवशंकर यांच्याकडे जाऊन त्यांना युद्धाची माहिती दिली. तेव्हा भगवान श्री शिवशंकर माता पार्वती सहित तेथे आले आणि आदर्श रूपामध्ये दोघांचे युद्ध पाहू लागले. युद्ध थांबण्याचे चिन्ह दिसत नसल्यामुळे श्री शिवशंकर यांनी त्या दोघांच्या मध्ये एक निष्कलंक निष्कल स्तंभ प्रकट करून स्थापन केला. त्यामुळे दोघांचे युद्ध थांबले. समोरासमोर एकमेकाला दिसत नसल्यामुळे ब्रह्मदेव टोकाचा शोध घेण्यासाठी आणि भगवान महाविष्णू नारायण हे रसातळाला वराह रूपानं त्या स्तंभाचा शोध घेण्यासाठी गेले. परंतु त्यांना शोध न लागल्यामुळे भगवान महाविष्णू नारायण हे परत ज्या ठिकाणाहून गेले होते तेथे आले. ब्रह्मदेव यांनाही शोध लागला नसल्यामुळे ते परत येताना केतकीचे फूल आणि गोमातेला सोबत घेऊन आले आणि भगवान महाविष्णू नारायण यांना, मी या स्तंभाचा शोध लावला आहे, त्याला साक्षीदार केतकीचे फूल आणि हे गोमाता आहेत. त्या दोघांनी हो भरल्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांना ब्रह्मदेवाचा खोटे बोलल्यामुळे अत्यंत राग येऊन आपल्या त्रिनेत्रातून त्यांनी भैरवजींना उत्पन्न करून ब्रह्मदेवाची सेवा करण्यासाठी सूचित केल्यामुळे भैरवनाथजी यांनी आपल्या तळपळत्या तलवारीने ब्रह्मदेवाचे पाचवे शिर छेदून टाकले. ब्रह्मदेवांनी भगवान शिवशंकर यांना विनंती करून, माफ करा देवा, हे भूतनाथ, हे प्रभो, हे श्री शिवशंकर, मला आपण माफ करून क्षमा करावी. परंतु भगवान श्री शिवशंकर यांनी तुम्ही खोटे बोलले असल्यामुळे खोटे बोलण्याची शिक्षा तुम्हाला मिळालीच पाहिजे असे सांगून ब्रह्मदेवाचे पाचवे शिर जोडण्यास नकार दिला. त्यानंतर केतकीच्या फुलांना तू आजपासून माझ्या पूजेसाठी वर्ज्य राहशील. तेव्हा केतकीच्या फुलांनी शिवशंकर यांना विनंती करून उशाप मागितला असता त्यांना पण भगवान श्री शिवशंकर यांनी मी तुझा स्वीकार करणार नाही, परंतु बाकीच्या देवांना तू स्वीकार्य राहशील असे बोलून गोमातेकडे वळून, हे गोमाता, हे कामधेनू, तुझ्यामध्ये सर्व देवतांचा वास आहे, तरी पण तू या ब्रह्मदेवांच्या म्हणण्यानुसार खोटी साक्ष दिली आहेस, म्हणून आजपासून तुझे शरीर पूर्ण पवित्र राहील, परंतु तुझे मुख अपवित्र राहील असा गोमातेंनाही शाप दिला. त्यानंतर भगवान महाविष्णू नारायण आणि ब्रह्मदेव यांनी दोघांनी मिळून यथोचित भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केली.
त्या पूजेला प्रसन्न होऊन भगवान श्री शिवशंकर यांनी ब्रह्मदेव आणि विष्णू नारायण यांना तुमच्या पूजेने मी प्रसन्न झालो असून आजपासून हा दिवस महाशिवरात्रीचा दिवस म्हणून गणला जाईल. जो कोणी आज माझी यथोपचार परमादराने पूजा करेल तो मला माझा पुत्र कार्तिकेयपेक्षाही प्रिय भक्त असेल, असे म्हणून ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांना ओंकार मंत्र जपण्यासाठी दिला आणि भगवान शिव, माता पार्वती या दोघांनी ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांना आशीर्वाद देऊन ते अंतर्धान पावले व कैलासास निघून गेले. त्यावेळी ब्रह्मदेव यांना प्रजा उत्पत्तीचे काम आणि भगवान महाविष्णू नारायण यांना जगाचे पालक करण्यासाठी आशीर्वाद दिला. त्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांनी ब्रह्मदेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांच्यामध्ये जे युद्ध चालू होते त्या युद्धामध्ये जे कोणी देवलोक वारले होते त्यांनाही मुक्ती देऊन पुन्हा जिवंत करण्यात आले. भगवान महाविष्णू नारायण यांनी शिवजींना नमस्कार करून तेही आपल्या स्थानी निघून गेले. तेव्हापासून निष्कल स्तंभापासून निर्माण झालेल्या लिंगाला शिवलिंग म्हणून प्रचलित झाल्यामुळे पृथ्वीतलावर शिवलिंगाची पूजा करण्याकरता महाशिवरात्री हा पावन दिवस तयार झाला. तेव्हापासून आपण महाशिवरात्री साजरी करतो, भगवान बाबा भोलेनाथ यांची पूजा करतो. तो दिवस म्हणजे निष्कल स्तंभ, त्याचीच आपण शिवलिंगामध्ये पूजा करून बाबा भोलेनाथ यांच्या आदराने पूजा केल्याने तो शिवपदास नक्कीच पावेल असा शिवपुराणामध्ये स्वतः भगवान श्री शिवशंकर यांनी सांगितले आहे. आजच्या या कथेमध्ये येथे पूर्ण विराम देत आहोत. ओम नमो रुद्राय नमः. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओम.